अनोळखी महिलेचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रेत अर्धवट जाळून पसार झालेला आरोपी पोलिसांनी केली अटक पतीनेच केली त्याच्या कौटुंबिक वादातून पत्नीची हत्या कोपरगाव शहर पोलिसांनी केला गुन्हा उघडकीस दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पूर्व डाऊज गुद्रुक गावचे शिवारात उंबरी नाल्याजवळ कोणीतरी अज्ञात इसमाने खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने एक अनोळखी महिलेचे प्रेत अर्धवट जाळून टाकले होते सदर बाबत, पाटील पोलीस तालुका कोपरगाव यांच्या तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशन मध्ये दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्यातील मयत अनोळखी महिला वय चाळीस ते पंचेचाळीस वर्ष हिची ओळख पटवण्याकरता व अज्ञात आरोपीचा शोध घेण्याकरता वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी तपास पथकाच्या दोन टीम तयार करून तपास केला असता पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना गोपनीय या बातमी मिळाली की सावळीवीर फाट्याजवळ एक इसम थांबलेला आहे अशी माहिती मिळताच सावळीवीर फाट्यावर जाऊन मिळालेल्या बातमी प्रमाणे खात्री केली असता रोडच्या बाजूला एक इसम उभा दिसला त्यास विचारपूस केली असता तो पळून जाऊ लागला त्यास पकडले असता त्याचे नाव संजय उर्फ बापू हिरामन मोहिते वय सौतीस वर्ष राहणार सोनार वस्ती धारंगाव तालुका कोपरगाव असे सांगितले सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला उडावळीची उत्तर दिली त्यानंतर त्यास अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदर गुन्ह्यातील मयत अनोळखी श्री वय चाळीस ते पंचेचाळीस वर्ष ही त्याची पहिली पत्नी असून तिचे नाव वनिता उर्फ वर्षा हिरामन हरावत मोहिते असे असून ती गुमगाव हिंगाणा जिल्हा नागपूर येथे तिच्या आई वडिलांकडे राहत होती त्याच्या कौटुंबिक वादातून होणाऱ्या त्रासामुळे संजय हिरामन मोहिते याने कोपरगाव येथे आल्यानंतर तिला त्याच्या एका साथीदाराच्या मदतीने कोपरगाव येथून दाऊज बुद्रुक गावच्या शिवारात उमरी नाल्याजवळ नेऊन जाऊन त्या ठिकाणी तिचा गळा दाबून खून करून प्रेत कोणाला ओळखून येऊ नये म्हणून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रेत अर्धवट जाळून टाकून त्या ठिकाणावरून पसार झाला होता सदरचा गुन्हा केलेला असल्याने आरोपी ताब्यात घेऊन त्या सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे या गुन्ह्यातील पसार झालेला दुसरा आरोपी त्याचा शोध घेणेकामी एक पोलीस पथक रवाना करण्यात आले आहे सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस करत असून या खुनातील तपासाला यश आल्याने वरिष्ठांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांचे अभिनंदन केले आहे यावेळी अधिक माहिती शिरीष वमने उपविभागीय शिर्डी विभाग यांनी दिले आहे कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या आधीत डाऊज बुद्रुक या गावामध्ये आपल्याला आठ ऑगस्ट रोजी दुपारच्या वेळेस एक अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आलेला होता आणि हा मृतदेह अर्धवट होता आणि तसेच शरीरावर काही जखमा देखील या महिलेची ओळख न पटल्यामुळे आणि या महिलेचा कोणतरी जाळून पुराव नष्ट करण्याच्या उद्देशाने खून केल्याचे निष्पन्न झाल्यामुळे आपण कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता यानुसार आपण या, या गुन्ह्याचा तपास करताना आपण वेगवेगळी पथके तयार केली होती यामध्ये आपण जे त्या महिलेला जाळलेल्या असल्यामुळे आपण पेट्रोल पंपावरील माहिती घेत होतो तसेच परिसरातील सी सी टी व्ही फुटेज देखील चेक करत होतो तसेच जे तांत्रिक टीम आहे आपली त्याच्याकडून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पण देखील माहिती काढत होतो या दरम्यान सदरच्या महिलेची ओळख पटत नसल्यामुळे आपल्यासमोर खूप मोठे आव्हान होते आणि आपण सदरच्या महिलेच्या बाबत कुठे मिसिंग देखील दाखल आहे का याचा देखील आपण इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीत देखील शोध घेतला होता नाशिक तसेच संभाजीनगर जिल्ह्यामध्ये यासोबतच आहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील पण सदरच्या महिलेची मिसिंग नसल्यामुळे देखील या महिलेची ओळख पटवणे अवघड झाले होते यानंतर आपण जेव्हा सदर महिलेचे पोस्टमॉर्टम केले तर मध्ये तिचा गळा आवळून खून करण्यात आल्याचे सांगण्यात निष्पन्न झाले आणि तिच्यावर काहीतरी ज्वलनशील पदार्थ टाकून तिला तिच्या मृतदेह जाऊन टाकण्याचा प्रयत्न केलेल्याचे समज समोर आले होते या अनुषंगाने आपण जेव्हा माहिती घेत होतो त्यावेळेस आपल्याला कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुमार यांनी जी पदके रवाना केलेली होती त्याच्यामध्ये एका पथकाला असे निदर्शन आले की सदरचा जो महिला आहे जी महिला आहे तिचा जो पती आहे याची त्याच्या नातेवाईकांनी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला मिसिंग कंप्लेंट दाखल केली होती आणि त्याच्या मिसिंग कंप्लेंटनंतर आपला त्याच्यावरचा संशय वाढीस लागला आणि त्या अनुषंगाने आपण जेव्हा या इस्माचा शोध घेण्यास सुरुवात केली त्यावेळेस तो आपल्याला सावळी विहीर येते आढळून आला आणि आपण सावळी विहीर येथून त्याला ताब्यात घेतलंय आणि तपासादरम्यान सदरच्या आरोपीकडे आपण चौकशी केली असता त्याने सदरचा खून केल्याची त्याच्या एका साथीदाराच्या मदतीने सदरच्या महिलेचा खून केल्याची कबुली दिलेली आहे आणि त्याने जो खून केला त्याच्याबद्दल देखील के त्याने आपल्याला कशा पद्धतीने केलं ही सर्व माहिती याची कबूल दिलेला आहे तर कोणत्या करण्यात आला आणि काय काय घटनाक्रम कसा होता सदरची महिला आणि तिचा पती यांच्यामध्ये कौटुंबिक वादावरून कायमच भांडणे होत होती तसेच ती त्याच्यापासून सेपरेट राहत होती आणि या अनुषंगाने तिने त्याच्यावरती या देखील या अगोदर केसेस केलेले होत्या आणि त्यांच्या कोर्टात देखील दावे चालू होते आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या त्या व्यक्तीला वॉरंट जे होते तर यात वारंवार येणाऱ्या वॉरंटमुळे सदरच्या पुरुषाने त्या होणाऱ्या त्रासामुळे सदर महिलेचे कट रचून हत्या केली कशा पद्धतीने सदरची महिला नागपूरवरून जेव्हा कोपरगाव येथे आली तर तिचा पती तिला तिथे भेटायला गेला आणि तो तिला म्हटला की आपण पुण्याला जाऊ आणि पुण्याला जात असताना रस्त्यात ते एका ठिकाणी निर्जन ठिकाणी गेले आणि तिथे त्यांनी संधी साधून जेव्हा ते तिथे हो तिथे तिघेजण होते तर त्या दोघांनी त्याच्यातील एकमेकांच्या मदतीने तिचा गळा आवळला आणि गळा आवळून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि तसेच त्यांनी एक चाकू होता तो चाकू देखील वापरून त्यांच्यावर तिचा तिच्यावर आँ, हल्ला करून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि यानंतर मात्र जेव्हा ती ठार झाली अशी जेव्हा त्यांची खात्री झाली तेव्हा त्यांनी टू व्हीलर मधील पेट्रोल काढून सदर्श महिलेच्या अंगावर टाकून तिला जाळून टाकण्याचा आणि पुरावा नष्ट करण्याचा देखील प्रयत्न केला दुसरा आरोप दुसऱ्या आरोपीचा आपण शोध घेत आहोत आणि त्याच्या तपाससाठी देखील आपण पथके रवाना आरोपीला आज मान्य न्यायालयात हजर केले असता त्याला आपल्याला जवळपास सहा दिवसाची पोलीस कस्टडी भेटलेली आहे सदरची कारवाई अहिल्यानगर नगर जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारे आणि श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाक्सौरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शि कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार तसेच इतर अधिकारी याच्यामध्ये पी एस आय रोठे पी एस आय सोन्ने ए पी आय पवार आणि कोपरगाव शहरचे पोलीस स्टेशनचे कर्मचारी हेड कॉन्स्टेबल तमनर हेड कॉन्स्टेबल जाधव हेड कॉन्स्टेबल रोकडे कॉन्स्टेबल काकडे कॉन्स्टेबल सुंबे कॉन्स्टेबल घुले कॉन्स्टेबल कुराडे आणि डी पी ऑफिसचे हेड कॉन्स्टेबल शिंदे आणि ए एस आय इरफान शेख यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि सदरच्या गुन्ह्याचा तपास लावून आपण सदरच्या आरोपीच्या मुस्क्या आवडलेल्या आहेत सर जिल्ह्यातील अनेक पथके या गुन्ह्याचा याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या अँगलने तपास करत होतो सदरच्या महिलेच्या जेव्हा आपल्याला मृतदेह भेटला तर तिच्या अंगावरती काही वस्तू होत्या या वस्तूंच्या अनुषंगाने देखील आपल्याला एक तुळशीची माळ तिच्या गायात भेटली होती तर तुळशीच्या माळेच्या अनुषंगाने पाहून आपण देखील तपास करत होतो आणि जो आ, इत इतक्यातच मागे काही जो सप्ताह पार पडला तर त्या सप्ताहाच्या ठिकाणी जाऊन आपण चौकशी केली होती आपण टेक्निकल टीम होती टेक्निक टेक्निकल टीमच्या आधारे देखील माहिती घेत होतो आपण सदाची सीसीटीव्ही फुटेज देखील प्राप्त करत होतो आणि जे आपण पेट्रोल पंप आहेत किंवा जे सीसीटीव्ही फुटेज जिथे लावले जातात इत, इथ इथून देखील माहिती घेत होतो यामध्ये देखील आपल्याला एक दोन आरोपी असण्याची शक्यता निर्माण झाली होती परंतु तपासादरम्यान मात्र वेगळंच आपल्या समोर सत्य आलेलं आहे आणि याच्यामध्ये सदरच्या महिलेचा पतीच यामध्ये कारणीभूत होता असं आपल्याला निष्पन्न झालेलं आहे डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा